काय ब्ल्यू कलर कुठला?
Pink.
Pink, yes. कुठला पिंक कलर आहे?
Ado.
Yellow, very good. कोण शिकवलं तुला?
Mama.
हा, व्हेरी गुड. ब्लू कलर कुठला आहे? ब्लू, ब्लू बेटा, blue. No, blue. Yes. Pink colour. Yes. Yellow. Very good. तर शुभ सकाळ सगळ्यांना. न्यू ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. Good morning. तू पण good morning.
Good night.
Good night नाही, गुड मॉर्निंग. Good morning. ठीक आहे. तर सकाळचे वाजलेले आहेत साडेआठ आणि माझं सगळं आवरून झालेलं आहे. क्रियांशला आता आवरून घेते. क्रियांशला आंघोळ आत्ता नाही घालणार कारण त्याची कटिंग करायची आज. त्याचे पप्पा उठल्यानंतर कटिंग करतील आणि त्यानंतर त्याला आंघोळ घालते. पण आता त्याला खाऊ घालून घेते, कारण तो बाहेर शांत बसत नाही. बाहेर त्याला घेऊन जायला काय नाही, बाहेरून छान पण नाही, तो शांत बसत नाही. आणि त्याचबरोबर तो काय करतो, हलतो खूप, तो एका ठिकाणी बसत नाही. आम्ही घरात करताना पण तो एवढा हलतो की काय सांगू. त्यामुळे बाहेर आत्ता तरी घेऊन जाणं शक्य नाही. उठल्यानंतर त्याची कटिंग करतील आणि त्यानंतर त्याला आंघोळ घालते. आता त्याचं ब्रश करून घेते, त्याला फ्रेश करून त्याला खाऊ घालते. त्यानंतर
दीपू काय करायला लागली
मी चण्याची भाजी,
आज? काय रेसिपी तुझी, म्हणजे काय मेनू?
चना चना हरभऱ्याची भाजी. हे क्रियांशचा खाऊ आहे, वरणफळ, त्यात डाळ टाकायची, चण्याची भाजी.
क्रियांचा खाऊ आहे आणि तिकडं चालू आहे अजून.
इथं कुकरला चणे लावलं.
अच्छा, कुकरला चणा लावलाय.
तिखट पाहिजे का?
आमचे सासू आणलेले तिखट ना तिखट कर, पण तेवढं तिखट नको करू, कालच आपण तिखट खाल्लंय.
हा,
क्रियांश तुझं काय चाललंय? काय करायला सोनू?
गाडी.
गाडी चालवायला तू बूम करा लागला, भूम करा लागला. बर बर, तर किती उशीर लागेल तुला हे सांग?
झालं.
हा
आंघोळ करेपर्यंत भाजी होईल माझी.
किती?
तुमची तुमची आंघोळ होईपर्यंत माझी भाजी होईल.
मी आता आंघोळीलाच चाललोय.
हा, माझी भाजी होतीये.
चालेल.
राईस पण लावलाय मी त्याच्यामध्ये.
हम्म, चालेल चालेल.
मग तोपर्यंत भाजी भाजी
तर आता मी तर आंघोळ करून घेतो लगेचच. तर दीपूच काढून ठेव त्याची, ते चार्जिंग लावून घे, मग करू त्याचे.
कटिंग हा
तू आता आंघोळ घालणार का त्याला तू पण?
कटिंग केल्यानंतर.
हम्म,
आता कशाला घालू, कटिंग केल्यावर घालते ना.
चालेल चालेल. चला मग मी आंघोळ करून घेतो.
तर मी आता फ्रेश वगैरे होऊन रेडी आहे. आता दीपूचं झालंय का नाही ते माहित नाही. झालंय का दीपू?
हा, चपाती पण झाली, भात पण झाला, भाजी पण झाली.
सगळे झाले?
का
दीपूचं तर सगळं स्वयंपाक रेडी आहे. आता तुम्हाला दाखवतो.
चणे,
या चण्याची भाजी मला आवडतं खूप, आणि चपाती तर रेडीच आहे.
चपाती, हम्म
वर स्नॅक्स वगैरे असतं. हो, याला थनथन काय पाहिजे?
चला पाणी द्या.
थनथन ये इकडं.
राईसला हे करायचं, जिऱ्याचा तडका मारायचा.
जिरा कस खाऊ घालणार आज मला?
खायचंय करू का?
हा बघा खाऊ घाला तसं
का साधा का साधा?
करा मग खाऊ खाला खाऊ खायला.
त्याला पाणी पाहिजे, पाणी.
हा ये इकडं. क्रियांश तिकडलं फॅन बंद करून ये पिलो, तुझा हात कसं जाणार ना.
पप्पा किती चांगले सांगतात ना,
चला आपण तिकडलं फॅन बंद करू. आपण बसतो इकडे, तर फॅन तिकडे चालू आहे. टीव्ही बंद करू का ग? असू दे टीव्ही, कोण बघत नाही तरी सुद्धा टीव्ही चालू आहे.
मंत्र चालू आहे.
मंत्र गायत्री मंत्र लावले ते. ये रे सोना, ये इकडं. इथं आहे ना, इथं इथं आणलंय सोना, इथं इथं यो का पिल्लू इकडे ये.
कुठे चाललात तुम्ही दोघे?
आम्ही चाललोय क्रियांशला स्वर्ण प्राशनाचं आहे.
स्वर्ण स्वर्णप्राशन आहे आज
त्याला दोन दोन तीन थेंब घालायचे आहेत.
हा
किती घालते ते माहित नाही.
दोन दहा ते बारा घालतात ते.
होय, तर आम्ही चाललोय. कुठं चाललो पिल्लू आपण?
आज त्याची कटिंग करायची होती, पण झालं काय की आज त्याला स्वर्णप्राशन आहे, त्यामुळे कटिंग झाली कॅन्सल.
गाडीवर जायचं ना
कटिंग जाईल उद्या आता.
आता, उद्याच्या डेट मध्ये.
हम्म जाऊ जाऊन या लवकर या, थांबू नका, लगेच ये.
चला
काय काय आणायचंय? काय काय आणायचं सांग मला. अजून
दूध
अजून अजून हा दही, दही आण आठवणीने.
चाकी
हा ठीक आहे, Okay, bye bye bye.
चला. चला.
गेले ते. आता माझं सगळं झालं आवरून, थोडीफार आहेत ते कामं मी पटपट पटपट आवरून घेते. क्रियांश नाही तोवर सगळं काम फायनली आवरून झालंय. क्रियांश पण झोपलाय. आता मी जेवण करून घेते. हे बसलं त्यांचं थोडं एडिटिंगचं काम चालू आहे, करायला लागलं. पूजा झाली आहे, पूजा पण करून घेतली आहे. घर सगळं आवरलेलं आहे. चला आता शांत क्रियांश झोपला तोपर्यंत पटकन, कारण असं होतं की मी बरोबर जेवायला बसते आणि हा उठतो, तो उठण्या अगोदर मी जेवून घेते.
तुमचं काय चाललंय?
जेवलेस का नाही तू अजून?
मी काय जेवायला
घे जेवायला घे. आणि मी लवकर जेवून घेतलं लवकरच.
खाणार आहे भात थोडं
नाही बाबा आता कोण नाही, मी नाही जेवणार. तू जेवलीस तर जेवून घेतो.
जरा रिलॅक्स.
खाली बसायचं जेवायला.
नाही, मीच मुद्दामून बसले बाहेर.
हो
चला जेवते मी.
घे घे जेवून घे. हम्म. म्हणलं तेच खाली बसून रिलॅक्स झोप जेव, तिथं बसता येणार नाही तुला नीट, म्हणून म्हणलं.
नवऱ्याचं ऐकावं लागतंय.
ऐकायचं नाही विषय त्याचं ना तो.
तिखट नाही झाली एवढी भाजी?
हो खूप तिखट आहे, तिखट आहे,
नाही जरा जास्त पण कमी तिखट तेवढं चांगलं नाही लागत
चांगलं नाही पण शरीराला पण चांगलं नाही जास्त तिखट.
कधीतरी.
कधीतरी कालच खाल्लं ना आपण रात्री,
मी नाही खाल्लं.
मग तू नाही मला तर मला सारखं मला पण खाऊ घालते काय?
चण्याची भाजी तिखट छान लागते, हे मुळमुळीत चांगली लागत नाही.
हो पण एवढं पण तिखट नको ना. झोप यायला लागली मला परत. हा
झोपायचं मग झोपला की झोपून घ्या. तो उठला ना परत नाही झोपू देणार.
नाही, काम आहेत काम आहेत अजून एडिटिंग वगैरे राहिलेले आहेत माझे, तुझे पण आहेत माझे पण आहेत. आणि आता उद्या रामनवमी आहे ना, तर रामनवमीचं पण ते पण आता प्लॅनिंग चालू शूट करायचं माझं चॅनलला.
माझं
तर कुठे कुठे असणार आहेत पुण्यात ते मला पण अजून माहिती नाही आहे. ते झाल्यानंतर परत
बस झोपायचं. उठला काय?
उठला का बघा क्रियांश. चला तो दोघं तीनच खाऊन घ्यायला लागले. मी पण माझं काम करतोय. क्रियांश उठला का नाही बघतोय. परत थोडंसं त्याला असतं बघू काय होतंय, भेटू परत पुन्हा.
उठलाय क्रियांश आमचा, उठला, खाऊ खाल्ला आणि परत चालू झाली आहे त्याची मस्ती. आज त्याला बेडरूम मध्ये घेऊन बसली आहे मी जरा वेळ, कारण बाहेर त्याच्या पप्पांचं काम चालू आहे थोडंसं महत्वाचं, आणि हा मध्ये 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 डिस्टर्ब करतो, त्यामुळे त्याला आणलंय मी बेडरूम मध्ये. आम्ही बसलोय बेडरूम मध्ये. हम्म हाय कर ना बेटा. ते तोंडात घालायचं नाही, तोंडात नाही घालायचं, तोंडात नाही घालायचं.
कूलर चालू आहे ना? कोणी केलं चालू कूलर?
मम्मा.
मम्मा केली काय? कोणाला पाहिजे होता पण कूलर?
पप्पा.
पप्पा नाही, तू म्हणाला ना मला चालू कर म्हणून.
चालू दे.
हा चालू कर मला म्हणाला हो ना. हा मग बॉल आणते.
चालू.
हा काय बॉल आणते?
बन.
बॉल बॉल ना बॉल. आज करायची होती क्रियांशची कटिंग, पण क्रियांशचं काय आज स्वर्णप्राशन होतं, त्यामुळे कटिंग नाही करता आली त्याची. मग कटिंग करूनच त्याला आज बुश टाकणार होते सावकाश. कुठं बेटा बोला, गाडी खेळायची. बर गाडी खेळायची. बसली थोडा वेळ निवांत. ते एक कपाट आवरायचंय मला, पण थोडा वेळ बसली जरा. सकाळपासून चालू कामाचं जरा वेळ थोडंसं जरा रिलॅक्स बसूया. बसले जरा वेळ थोडं चिलमध्ये. क्रियांश पण बसतोय लगे. मी जसं झोपेल तसं झोपतो, लगेच बसतो. हा वादळ सुटलंय आणि पाऊस पडायला लागलाय, खूप वारं सुटलंय, मस्त झालंय वातावरण. हे जेवायला लागलेले आहेत, मी पण बसणार आहे आता जेवायला. आणि क्रियांश झोपलाय, त्यामुळे मी हळू आवाजात बोलते, जास्त मोठ्याने नाही बोलता येणार. दुपारनंतर आम्हाला व्हिडिओ शूट करायला नाही, कारण मधूनच परत गॅस संपला, त्यामुळे हे जे आहे याच्यावर मी इमर्जन्सी आम्हाला राईस बनवून घेतला. भाजी होती सकाळची, मग आता राईस आणि चणेच खातो. क्रियांशला खाऊ केला, पण वेळ लागतो त्यामुळे याच्यावर फक्त राईस लावले. यांना पण जास्त भूक नव्हती, मलाही नव्हती, तसं पण आम्ही राईसच खाणार होतो, मग ते लावून घेतला होता. मी पण जेवते. उद्या सकाळी येणार आहे ना? उद्या किती वाजता येणार? उद्या लवकर यावी गॅसची टाकी, बघू काय होते. आणि बरोबर नेमकं गॅस जाय जायचा टाईम आणि मी इडलीचं पीठ भिजू घातलंय त्यासाठी, त्यामुळं बघू आता उद्या लवकर यावी, नाहीतर माझं पूर्ण प्लॅन फ्लॉप होऊन पुस होत जाईल. झालाय थोडासा, पण तसं नको व्हायला. उद्या सकाळी यावी लवकर गॅसची टाकी. बघूया उद्या काय होतंय. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आजच्या ब्लॉगमध्ये बस एवढंच. व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. काय आता तर इथेच आपण एंड करूया व्हिडिओचा.
काय?
व्हिडिओ लास्टपर्यंत बघितल्याबद्दल thank you. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.